नमस्कार प्रेक्षकांनो, रणदिवेंच्या घरी मालती, शर्वरी आणि विक्रांत हे सगळे आलेले आहेत आणि शर्वरी आल्या आल्या गोड बातमी सांगते. हे ऐकल्यानंतर सुमित्रा शर्वरीला म्हणते, काय गं, ही बातमी खरी आहे ना? यावरती शर्वरी म्हणते, हो आई, ही बातमी खरी आहे. आज सकाळी मी टेस्ट केली आणि त्यावेळेस त्या टेस्टमध्ये माझा पॉझिटिव्ह रिझल्ट आला आहे आणि मी खरंच खूप खुश आहे आणि सगळे इथे खुश असलेले आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इथे जानकीला मात्र खूपच मोठा प्रश्न पडलेला आहे आणि तिला हे आवडत नाही. तर शर्वरी जानकीकडे जाते आणि म्हणते, वहिनी thank you, तू मला त्या गुरुजींकडे घेऊन गेलीस आणि त्या गुरुजींनी जो आशीर्वाद दिला आणि त्यांनी सांगितलं की काहीतरी चमत्कार नक्की घडेल आणि खरंच ग चमत्कार घडला ग, तुला खरंच मनापासून thank you म्हणते. तरी ते शर्वरी जानकीला सांगण्याचा प्रयत्न करत असते की तूही माझ्या नाटकामध्ये तूही मला सामील हो, असं ती तिला विनवण्या करत असते. पण जानकीला मात्र शर्वरीचा हा प्लॅन आवडत नाही आणि जानकी शर्वरीला प्रश्न विचारते, टेस्ट व्यवस्थित केल्या आहेत ना? यावरती शर्वरी मात्र जानकीकडे आश्चर्याने पाहायला लागते आणि इकडे सगळ्यात मोठा प्रश्न ऋषिकेशला आणि सुमित्राला देखील पडलेला आहे. तर ते दोघं असा विचार करतायत की नेमकं जानकी असं का बोलून गेली. तर जानकी ह्या वादळावरती काय निर्णय घेईल हे पाहायला इंटरेस्टिंग आहे.